लोहगडचा ट्रेक केल्यानंतर अगदी जवळच असणारा visapur आम्हाला खुणावू लागला. आम्ही विसावा पॉईंटपासून visapurचा ट्रेक चालू केला. थोडेच पुढे अंतरावर गेल्यावर आपल्याला एक दिशादर्शक फलक दिसतो. तिथून वरती visapur किल्ल्याला जाण्यासाठी छोटासा पायरी मार्ग व कमान केली आहे. त्या पायऱ्या चढत आम्ही ट्रेकला सुरुवात केली. विसावा पॉईंटपासून गडावर जाण्यासाठी 15 ते 20 मिनिटांचा कालावधी लागतो. हा रस्ता जरी कमी कालावधीत पास होणार असला तरी दमछाक होतेच. वाटेत मोठमोठे दगड आपला रस्ता अडवून थांबलेले असतात. त्यांना क्रॉस करत आपल्याला ही खडी चढण चढावी लागते. भोवतालचं जंगल आपल्याला या कचाट्यातून पुढे जाण्यासाठी एक ऊर्जा देत असतं. अर्ध्या रस्त्यात पोहोचल्यावर आपल्याला एक पाण्याचं टाकं लागतं. त्या पाण्यात कचरा असल्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे. तेथून थोडा रस्ता पार केला की आपण येऊन पोहोचतो ते थेट गडावर. कालाच्या ओघात किल्ल्याची बरीचशी तटबंदी ढासळत चाललेली आहे. तेथून काही क्षणातच आपण महादरवाजाजवळ येऊन पोहोचतो. महादरवाजा आज भग्नावस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. महादरवाजातून आत प्रवेश केल्यावर प्रथम दर्शनी आपल्याला लागते ती वास्तू म्हणजे धान्य कोठार. धान्य कोठार आजही सुस्थितीत आहे. फक्त येथे आता धान्य नसून त्याची जागा पाण्याने घेतली आहे. आधी या कोठारांमध्ये बाजरी व तांदूळ यासारखे धान्य साठवले जात असे. धान्य कोठाराच्या डाव्या बाजूस असणाऱ्या तटबंदीवरून आम्ही गडदर्शनाची सुरुवात केली. ही तटबंदी आजही चांगल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळते. तटबंदी पार करून आपण येतो ते गडावरील पठारावर. गडावर पाण्याचे असंख्य टाके आपल्याला पाहायला मिळतात. टाक्यांच्या खोदकामातून जो दगड बाहेर पडत होता तो दगड तटबंदीसाठी त्यावेळी वापरला जात असे.
गडावरील पाण्याचे टाके पाहत पाहत आपण येऊन पोचतो चुन्याच्या घाण्याजवळ. गडावर फिरताना आमची सोबत करणाऱ्या तहानलेल्या श्वानाला आमच्या मित्रांनी पाणी पाजलं. चुन्याच्या घाण्याजवळच आपल्याला हे त्या काळातील जातं आढळून येतं. तेथून थोडे पुढे चालत गेल्यावर आपल्याला विसापूरचे लोहगडाकडील टोक पाहायला मिळतं. तेथून आपल्या दृष्टिक्षेपात संपूर्ण लोहगड येतो. ते पाहून आपण मागे फिरतो ते डाव्या बाजूस असणाऱ्या तटबंदीवरून. ही visapur किल्ल्यावरील सर्वात मोठी आणि भव्य अशी तटबंदी आहे. या तटबंदीमध्ये आपल्याला जागोजागी जंग्या पाहायला मिळतात. या जंग्यांमधून आधी शत्रूंवर उकळतं तेल किंवा दगड टाकण्यात येत असत. तटबंदीवरून पुढे चालत गेलो की आपण येऊन पोचतो तटबंद्यांमध्ये असणाऱ्या खिडक्यांजवळ. यांचा उपयोग आधी टेहाळणीसाठी होत असे. या गडाची निर्मिती बोरघाटावर लक्ष ठेवण्यासाठी व लोहगडाला आणखीन मजबूत करण्यासाठी झाली असावी. पुरंदरचा तह जेव्हा झाला तेव्हा शिवरायांना हाही किल्ला त्या तहात द्यावा लागला होता. यावरून या गडाचे महत्त्व अधोरेखित होते. इथून दिसणाऱ्या निसर्गाच्या या रूपाला आपण भारावून जातो. तटबंदीवरून थोडे पुढे चालत आल्यावर आपल्याला खालच्या बाजूला तटबंदीमध्ये असणारी ही खोली आढळून येते. तटबंदीवरील पहारेकऱ्यांना त्या काळी विश्रांती घेण्यासाठी या खोलीची निर्मिती केली गेली असावी. तेथून थोडे पुढे आल्यावर आपल्याला तटबंदीमध्ये एक छोटे शौचकूप पाहायला मिळते. त्याच्यापासून थोड्याच अंतरावर आणखी एका शौचकूपाची रचना तटबंदीमध्ये करण्यात आली आहे.
काय म्हणून वापर होत असेल हा अंदाज लावणं थोडं कठीण जातं. त्यातील एका खोलीच्या बाहेरील कमानीवर गणरायाचं शिल्प आहे. गडाच्या याच वाटेने पावसाळ्यात आपण जर वर आलात तर आपल्याला मनमोहक असा पायरी धबधबा पाहायला मिळतो. तेथून पुढे आपण आलो ते महादेव मंदिराजवळ. महादेव मंदिराच्या प्रांगणात आपल्याला हा दीपस्तंभ पाहायला मिळतो. या दीपस्तंभावर शेषनाग, हनुमान व श्री गणरायाच्या सुबक अशा कलाकृती कोरण्यात आलेल्या आहेत. ही दीपमाळ अजूनही सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या पुढेच एक ध्वजस्तंभ उभारण्यात आलेला आहे. तिथं आपला भगवा डौलाने आजही फडकत आहे. मंदिराच्या आवारात आपल्याला या दोन नंदींचं दर्शन होतं. महादेव मंदिरातील शिवपिंडीचं दर्शन घेऊन आपण पुढला प्रवास चालू ठेवतो. महादेव मंदिरापासून थोडे अंतर पुढे चालत गेल्यावर डाव्या हाताला आपल्याला एक समाधी लागते. तेथून पुढे जाताच आपल्याला हा गोल बुरुज पाहायला मिळतो. जसे जसे आपण या बुरुजाच्या जवळ येतो तसे या बुरुजाची भव्यता आपल्याला कळून जाते.
बुरुजावर तुटलेल्या अवस्थेतील एक ध्वजस्तंभ आहे. आसपासच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी या बुरुजाचा उपयोग होत असेल. बुरुजाच्या बाहेरील बाजूला आपल्याला चिलखती स्वरूपाची तटबंदी पाहायला मिळते. visapur हा लोहगडच्या तुलनेने अधिक उंचीवर आहे. लोहगडच्या तुलनेत visapur जरी मोठा असला तरी लोहगडच्या तुलनेत विसापूरवर पाहण्यासारख्या वास्तू थोड्या कमीच आहेत. विसापूरला येताना चालण्याची तयारी ठेवूनच तुम्ही गडावर या. विस्तीर्ण पठारावर चालून आपली दमछाक होते. किल्ला फिरण्यासाठी 1 ते 2 तास पुरेसे आहे. गोलबुरुजाच्या जवळच भग्नावस्थेत असलेले आपल्याला हे दारुकोठार पाहायला मिळतं. गोलबुरुज पाहून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला गडावरील सर्वात भव्य असं बांधीव पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. गडावरील सर्व वास्तू पाहत गडाला प्रदक्षिणा घालून भुकेने कासावीस झालेले आमचे सर्व सोबती झटपट गड उतरू लागले. खाली विसावा हॉटेलमध्ये ऑर्डर दिल्यामुळे सगळ्यांना जेवणाची ओढ लागली होती. अप्रतिम अशा जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही सर्व तृप्त झालो. तुम्ही गडाला भेट देणार असाल तर इथे तुमच्या जेवणाची सोय होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.